तर इथे मी आहे बिट्टूला झोपवत आहे, कारण की साडेतीन चार वाजायला लागलेत, म्हणून मी तिला झोपवण्याचा प्रयत्न करत.
तर बिट्टू काही झोपली नाही. आणि ए हे बघा नाटक बघा, ट्युशनला जायचं आहे, ट्युशनसाठी नाटक चाललं आहे. तर आता साडेचार वाजलेत, मी इथे करत आहे माझ्या सॉरी माझ्या याची कशाची तयारी, जिमची तयारी, कारण की मी आता परत जिम जॉईन केलं. दोन महिना गॅप होता, दसरा दिवाळी होती, बरेच कामं होते, त्यामुळे पण जरा सुट्टी घेतली होती. आता परत जॉईन केलं, एक आठवडा झाला आहे माझा. काल जरा मूवीमुळे जिमला सुट्टी झाली, तर आज तयारी चालू आहे. लवकर लवकर जाणार, कारण आज पायी पायी जायचं आहे, नाही तर स्कूटी घेऊन जात असते. पायी पायी म्हटलं तर पंधरा मिनिट लागतात मला इथून जायला, मिनिट लागतात, तर म्हणून मी लवकर निघत असते घरून. तर पटकन तयारी तयारी करत नसते मी आता, जशी आहे तशी त्याला थोडंसं पावडर लावते आणि तशीच निघून जाते, कारण की तिथे वर्कआउट केल्यानंतर पूर्ण ए पूर्ण वर्कआउट केल्यानंतर जे जेवढेही आपण लावलेलं असते ते सर्व आपल्या चेहऱ्याचं निघून जातं. म्हणून आता केस वगैरे विंचरणार आणि माझे कपडे जे जिमसाठी असतात आणि माझी बॅग, वॉटर बॅग, आणि मी तयार होणार आणि मग निघणार. तुम्हाला दाखवणारच आज काय वर्कआउट वगैरे करणार.
थोडं पुढे आल्यानंतर मला हे काका दिसले, ज्यांची हाईट अमिताभ बच्चनसारखी आणि चेहरा पूर्ण अमिताभ बच्चनसारखा. मी एक तर त्यांना असं लांबून बघितलं तर मला सेम तसे दिसले, कारण की त्या आधी या साईडला येत होते आणि त्यानंतर त्यांनी रिक्षा केला होता, तर ते ते घरी चालले होते रिक्षा करून, म्हणून त्यांचा फेस मला दिसला. पण आता त्यांचा फेस तिकडे होता, त्यामुळे तुम्हाला दिसत नव्हता, पण परफेक्ट अमिताभ बच्चनच दिसत होते. मग हळूहळू हळूहळू मी आली आहे म्हणजे जिमपर्यंत. हे माझ्या जिमच्या शिड्या आहेत जे मी चढत आहे आणि आमच्या जिममध्ये अजून तरी कोणी आलेलं नाही आहे, कारण की पाचची जी बॅच आहे त्या पाचच्या बॅचला सर्वात पहिला मीच येत असते, म्हणून पहिला नंबर माझाच लागतो.
आलेलं नाही आहे, मीच आहे ती. तर मी जरा माझं वर्कआउट चालू करते.
इथे चालू आहे माझी स्ट्रेचिंग, कारण की आम्ही अर्धा तास साधारण मी स्ट्रेचिंग करते, त्यानंतर स्किपिंग करते, जॉगर करते. मग भरपूर हळूहळू भरपूर गर्दी झाली होती, त्यामुळे मी जे आमचं आज बॅक होतं तर बॅक शेड्यूल होतं, तर बॅक शेड्यूल तुम्हाला दाखवता आलं नाही, कारण की तिथे नंतर भरपूर विद्यार्थी हळूहळू हळू येतात, त्यामुळे मग मला पण अशी लाजल्यासारखं होतं, कारण की मला असं सवय नाही आहे की बाहेर गेल्यानंतर एकदम असं सर्वांसमोर असं काढायची व्हिडिओ वगैरे, म्हणून मी काही ते दाखवलं नाही. जिममध्ये दीड तास वर्कआउट केल्यानंतर मी निघाली आहे घरी. आता साधा साडेसहा वाजलेत आणि मी घरी चालली आहे.
बिट्टू बिट्टू पिशी दे. आले बाबा, गोड गोड बोल. I love you mamma.
I
सुनियो नाही, I love you mamma.
No.
Meenu नाही, मम्मा.
No.
मम्मा, मीनू नाही, मीनू मीनू तर बाहेर गेली ना. तर मला mummy I love you mummy नाही म्हणत आहे, I love you Meenu म्हणत आहे. चालाक लंबडी तेच, चालाक लंबडी चालाक.
तिकडून आल्यानंतर मी एखादं फ्रूट किंवा काहीतरी खात असते. तर इथे मी आणि बिट्टू बसून खातोय शेंगदाणे भाजलेले. माझं सर्व आवरून झाल्यानंतर मी इथे लागली बिट्टूला एकीकडे या छोट्या कुकरमध्ये खिचडी बनवली, ती थंडी होण्यासाठी जरा बाजूला ठेवली आणि त्या कुकरमध्ये मोठ्या त्याच्यामध्ये आमच्यासाठी डाळ लावली आणि इथेच जवळपास लसूण काढत होती, कारण की संध्याकाळी लसूण लागतो आणि सकाळी पण सहा वाजता मला लसूण लागतो, त्यावेळेस टिफिन करायचा असतो ना आर्यनला त्यावेळेस. तरी ते पटापटा पटापटा आमचं स्वयंपाकाची तयारी चाललेली आहे.